आगामी लोकसभा निवडणुकीसाठी सगळ्याच पक्षांकडून मोर्चेबांधणी होतीये. सगळ्या पक्षांकडून आपापली पारंपरिक वोट बँक जपण्याचा प्रयत्न सुरू असताना आता अजित पवारांनी अल्पसंख्याकांना साद घातली आहे आणि यामुळे मविआची पारंपरिक वोट बँक त्यांच्याकडे वळण्याची शक्यता आहे आणि याचमुळे पुन्हा ठाकरेंसह मविआची विकेट जाणार असल्याचं सांगितलं जाते. आता मी असं म्हणण्याचं कारण काय, मी असं का म्हणते, हे सगळंच व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. राष्ट्रवादी काँग्रेसचा ताबा मिळाल्यापासून उपमुख्यमंत्री अजित पवारांनी सभांचा धडाका लावला. बारामतीत त्यांनी घेतलेल्या सभेनंतर सुप्रिया सुळेंची आगामी खासदारकी धोक्यात आल्याचं सांगितलं जाते. आता दुसऱ्या बाजूला काँग्रेसचा अल्पसंख्याक मताच्या वोट बँकला सुरुंग लावण्याचं काम अजित पवार करतायत. आता मी असं म्हणण्याचं कारण काय, तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या अल्पसंख्याक विभागाच्या वतीनं आयोजित राज्यस्तरीय अल्पसंख्याक विश्वास मेळावा नुकताच नवी मुंबईतील वाशी इथं पार पडला. अल्पसंख्याक समाजाचं शिक्षण, आरक्षण आणि संरक्षण या तीन प्रमुख मुद्द्यांवर या राज्यस्तरीय मेळाव्यात मंथन करण्यात आलं. राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी राज्यभरातून आलेल्या अल्पसंख्याक विभागाच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना यावेळी संबोधित केलं. जोपर्यंत मी इथं आहे तोपर्यंत कोणत्याच समाजावर अन्याय होऊ देणार नाही, माझ्यावरचा तुमचा विश्वास मी कधी ढळू देणार नाही, असा शब्द यावेळी अजित पवारांनी दिला. फक्त शब्द नाही दिला तर पुढे बोलताना पवार हे देखील म्हणाले की परिषदेत झालेल्या सर्व ठरावांची अंमलबजावणी होईल याची काळजी घेऊ. भारतीय जनता पक्षाच्या मित्र पक्षाने अल्पसंख्याकांच्या आरक्षणासाठी खुलेपणाने समर्थन करण्याची ही पहिलीच वेळ आहे. माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या नेतृत्वाखालील काँग्रेस राष्ट्रवादी सरकारनं 2014 मध्ये मोठा निर्णय घेतला होता. तेव्हा मुस्लिमांना शिक्षण आणि नोकऱ्यामध्ये 5% व मराठ्यांना 15% आरक्षण दिलं होतं. यासोबत जेव्हा जेव्हा महाराष्ट्रात तणावाची परिस्थिती निर्माण झाली तेव्हा आम्ही होतो हे सांगायला अजित पवार विसरले नाहीत. ते पुढे बोलताना म्हणाले की सातारा दोन समुदायामध्ये घटना घडली तेव्हा सर्व काही आटोक्यात आणण्यासाठी मी स्वतः तिथं गेलो होतो. आम्ही प्रत्येक समाजाला सोबत घेऊन राज्य चालवत आहोत. सर्वांचं संरक्षण करणं ही आमची जबाबदारी आहे. आमचा राष्ट्रवादी हा बहुजनांचा आणि अल्पसंख्याकांचा पक्ष आहे, असं अजित पवार म्हणाले. मुस्लिम समाजाने आपल्या पक्षाने मूळ विचारधारा सोडल्याच्या इतरांच्या दाव्याने विचलित होऊ नये. पालकांचं उत्पन्न 8 लाखांपेक्षा कमी असलेल्या विद्यार्थिनींच्या महाविद्यालयीन शिक्षणासाठी राज्य सरकारने पैसे देण्याचा निर्णय घेतला आणि येत्या जूनपासून तो लागू होईल असं देखील ते म्हणाले. आपल्या भाषणात त्यांनी मीरा रोड हिंसाचाराबद्दलही विधान केलं. ते म्हणाले, मीरा रोडवरही एक घटना घडली. मी तात्काळ हस्तक्षेप करून पोलीस आयुक्तांना शिष्टमंडळाला भेटण्यास सांगितलं. मी नेहमीच कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी काम केले. आपण प्रत्येक समाजाचे, प्रत्येक धर्माचे सण आनंदाने आणि उत्साहाने साजरे केले पाहिजेत, अशी अनेक विधानं त्यांनी या मेळाव्यात करत आपल्या धर्मनिरपेक्षतेची विचारधारा अधोरेखित केली.
असं करत त्यांनी मुस्लिमांची वोट बँक स्ट्रॉंग करण्याचा देखील प्रयत्न केल्याचं दिसून आलं. अजित पवार यांनी त्यांचे काका आणि राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांची बाजू सोडून भाजपशी हातमिळवणी केली. तेव्हापासून त्यांनी धर्मनिरपेक्षतेची मूळ विचारधारा सोडलो नसल्याचा दावा ते सातत्याने करतायत. काँग्रेस आणि राष्ट्रवादीचा पारंपरिक मतदार म्हणून अल्पसंख्याकांकडे पाहिलं जातं. गेल्या 10 वर्षापासून हे दोन्ही पक्ष सत्तेबाहेर आहेत. अडचणी व मागण्या त्यांच्याही आहेत. अशात अल्पसंख्याकांना आपली बाजू घेणारा एखादा सत्ताधारी पक्ष हवाय आणि अजित पवार ती कसर भरून काढतायत असं दिसून येते. अजित पवारांनी शरद पवारांपासून आपला गट वेगळा केला, पक्षाचं नाव आणि चिन्ह मिळवलं, सोबतच पक्षाच्या विचारधारेचंही आपणच वारसदार आहोत हा थेट संदेश अजित पवार देत आहेत. याचं कारण म्हणजे 9 आमदारांसोबत अजित पवारांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. त्यावेळीही सगळ्या समुदायातील आमदारांना त्यांनी मंत्रिमंडळात स्थान दिलं हे विसरता कामा नये. हसन मुश्रीफ ही त्यांच्यासोबत मंत्रिमंडळात होते. पुढे नागपूरमधील अधिवेशनादरम्यान संघ मुख्यालयात एका संवाद सत्राचं आयोजन केलं होतं. त्यात शिंदे गट व भाजपचे आमदार सहभागी होते. महायुतीत सत्तेचे वाटकरी असतानाही अजित पवार गटानं यापासून अंतर ठेवल्याचं पाहायला मिळालं. अल्पसंख्याक अधिवेशनाचं आयोजन करण्यात आलं. प्रवक्ते मिटकरींनी भाजपच्या निलेश राणेंच्या विधानावरून टीका केली. ओबीसींची बाजू भुजबळ लढवत आहेत. त्यामुळे महाराष्ट्राचं सामाजिक समीकरण योग्य राखत अजित पवार पक्षविस्तार करत असल्याचं दिसतंय. आता येत्या निवडणुकीत दादांचे हे प्रयत्न किती फळाला येतील हे पाहणं महत्वाचं आहे. दरम्यान या सगळ्यामुळे दादांनी अल्पसंख्याकांना जी साथ घातली आहे ती फळाला येईल का आणि यामुळे मुस्लिमांची मतं मिळणाऱ्या मविआची विकेट जाणार का हे पाहणं महत्वाचं आहे. कारण ठाकरे देखील अलीकडे आपली मुस्लिम वोट बँक स्वतःकडे वळवण्याचा प्रयत्न करतायत. काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसकडे मुस्लिमांचा पारंपरिक मतदारसंघ म्हणून पाहिलं जातं, पण दादांच्या या सगळ्या वाढलेल्या हालचालीमुळे मविआचं टेन्शन वाढू शकतं. दरम्यान या सगळ्याबद्दल तुमचं मत काय आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.